ऑफर मध्ये मिळणार तुम्हाला फक्त सातशे पन्नास रुपये असं बघा वाला ब्लाऊज आहे धमाकादार ऑफर मध्ये देणार आहे हे बघ ओपन बसणारी साडी आहेत आणि ओरिजिनल साठी भेटणार आहे तुम्हाला सतराशे पन्नास रुपये तुम्हाला धमाकादार ऑफर मध्ये मिळते फक्त आठशे नव्वद रुपये त्याच्यामध्ये द्वारकादास द्वार श्यामकुमार यांची अजून एक शाखा सुरू झाली आहे नाशिक फाट्यावर गेरा एम्पोरियम गेटवे नाशिक फाटा रोड लगत आहे भोसरी मेट्रो स्टेशन पासून अगदीच वॉकिंग डिस्टन्सवर आहे कासारवाडी येथे चला तर काय काय नवीन आले आपल्या या नवीन शॉपमध्ये झटपट बघूया ऑफर तर खूप छान आहेत लवकरात लवकर शॉपला भेट द्या अशा प्रकारचा जिना आहे ज्यामुळे तुम्हाला सहजपणे वरच्या मजल्यावर सुद्धा जाणं सोयीस्कर जाणार आहे सर्व वयोगटातील लोकांसाठी इथे ख खर, खरेदी करणं हे स्वस्त आणि मस्त आहे नमस्कार द्वारकादास श्यामकुमार कासरवाडी या न्यू ब्रांच मध्ये आपलं स्वागत आहे बाकीच्या नंतर आपलं रेग्युलर जे ऑफर आहे ते भरपूर ऑफर आहेत ते चालणार आहेत आणि या ऑफर मध्ये तुम्हाला बघा हजार चार कुर्त्या साड्या असं सा, भरपूर काही बघायला मिळणार आहेत आणि या ओप उप... जी ही ब्रांच ओपन होती आहे या ब्रांच चे लोकेशन आहे नाशिक फाटा मेट्रो स्टेशनचे खाली घेरा एम्पोरियम म्हणून बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये शॉप नंबर सी थर्टी सिक्स या शॉपला तुम्हाला विजिट करायचं आहे आणि सगळ्यांना इन्व्हिटेशन देतोय आमच्या लाडके तायाना हां आता हे साडीचा हा पहिला पॅटर्न आहे बघा हे साऊथ इंडियन टिशू सिल्क आहे या साडीची किंमत आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर पण आता ही ओपरमध्ये पण ओपन एक धमाका ओपरमध्ये दे देणार आहे ही साडी फक्त तुम्हाला बावीसशे पन्नास रुपयाला हे बघ बावीसशे पन्नास रुपयाला ही साडी तुम्हाला भेटणार आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर ची साडी आहे हे बघ फक्त बावीसशे पन्नास आणि त्याचा ब्रॉकेटचा ब्लाउज असणार आहे असा हे बघा एकदम सुंदर साडी आहे आणि याच्यामध्ये कलर रेंज बघत आहे हे बघ भरपूर कलर असणार आहेत सात ते आठ कलर असणार आहे चार हजार दोनशे पंचाहत्तर ची साडी फक्त बावीसशे पन्नास रुपये आणि याच्यामध्ये बघा इथे एक स्टेच लो नेसवली पण आहेत एकदम चापून चोकून बसणारी साडी आहे सुंदर साडी पण हे सगळे हेडलूम सिल्क आहे ओरिजिनल हे बघा अशा सगळे हे बांबू मध्ये साडी येणार आहेत ओरिजिनल हेडलूम सिल्क आहे ह्याची किंमत आहे वीस हजार नऊशे पण आता ओपनिंग धमाकादार ऑफर मध्ये आपण देणार आहे हे साडी फक्त दहा हजार आठशे ऐंशी रुपयाला आणि त्याच्या बरोबर तुम्हाला अजून परत तीन टक्के कॅशबॅक पण भेटणार आहे तुम्हाला पॉईंट जमा होणार आहे ते पुढच्या प्रोसेसिंग मध्ये तुम्हाला ते पॉईंट वापरता येतील साडी बघा एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे एकदम सुंदर साडी आहे हेडलूम साडी आहे ओरिजिनल हेडलूम आहे वीस हजार आठशे त्याची किंमत आहे पण आता ऑफर मध्ये आपण पन्नास टक्के ऑफर मध्ये आणली आहे दहा हजार आठशे ऐंशी रुपये त्याच्यामध्ये बघा असं या प्रकारचे कलर असणार आहे सगळं बघा हे बांबू सिल्क मध्ये एकदम सुंदर नवीन पॅटर्न आहे अजून कुठेच तुम्हाला ही हेडलूम साडी बघायला मिळणार नाही हे सगळं त्याच्यात कलर आहे बघा सगळं न्यू कॉन्सेप्ट आणलेले आहेत नवीन दुकान आणि साडी पण एकदम नवीन प्रकार वीस हजार आठशे रुपयाची साडी दहा हजार आठशे मध्ये आता पुढचा पॅटर्न बघतोय आपण बघा हे ब्रायडल कलेक्शन आहे जे एकदम हाताने बनवलेली डिझायनर साडी आहेत या साडीची किमती आहे हे बघा सतरा हजार तेरा हजार बारा हजार अशी पण आपल्याकडे तुम्हाला एकदम धमाकादार ओपनिंगचा आपण एक महिन्यासाठी ऑफर ठेवलेला आहे याची किंमत असणार आहे बघा ही साडी तुम्हाला बारा हजार अशी मिळणार आहे फक्त पाच हजार नऊशे नव्वद रुपयाला त्याच्यामध्ये बघा असं या प्रकारचे कलेक्शन असणार आहे तुम्हाला ब्रायडलसाठी किंवा दिवाळीसाठी साडी शॉपिंग करायची आहे तर जोरदार नवीन कलेक्शन आलेलं आहे बारा हजार तेरा हजार या प्रकारचे साडी आहेत पण पाच हजार नऊशे नव्वदपासून पासून चालू होणार आहेत धमाकादार ऑफर एक महिन्यासाठी पुढचा पॅटर्न घेतो आपण बघा डिझायनर साडी आहेत एकदम पूर्ण साडीला असं सिक्वेन्स आहे बघा तुम्ही आणि एकदम चापून चोपून बसणारी साडी आहेत आणि ओरिजिनल साटिन सिल्क आहे डिझायनर साडीची किंमत आहे पाच हजार रुपये पण आपल्याकडे सध्या फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये फक्त चोवीसशे पन्नास रुपयाला ला आणि त्याच्यामध्ये दे बघा कलर काय काय असणार आहे तुम्ही बघा हे डिझायनर साडी कसे बघा दिसते एकदम छान पाच हजाराची साडी तुम्हाला फक्त चोवीसशे पन्नास रुपयेला डिझायनर आणि ह्याच्यामध्ये हे फक्त आपण एक डिझाईनमुळे थोडं दाखवतो की या टाइप कलेक्शन मिळेल ह्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर पॅटर्न आहेत तुम्हाला पाचशे रुपयेला पण डिझायनर साडी मिळेल आपल्याकडे तर पुढचा पॅटर्न बघा आता हे बनारसी बनारसी सिल्कमध्ये आपण साडी बनवली आहे आपली मेलची साडी आहे पदरामध्ये पूर्ण बघा मीनाकारी काम केलेलं आहे बॉर्डरला मीना आहे चौतीसशे रुपयाची ही बनारसी सिल्क आहे पण आपल्याकडे ऑफर मध्ये सध्या भेटणार आहे तुम्हाला सतराशे पन्नास रुपये फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट ओपनिंग धमाकादार ओप ओपनिंग ऑफर मध्ये हे बघ एक नंबर सुंदर साडी आहे त्याचा ब्लाउज हा बघ ब्रॉकेट सारखा पूर्ण एकदम एम्बोस डिझाईनचा ब्लाऊज येणार आहे चौतीसशे रुपयेची साडी आहे ही बनारसी सिल्क पण कासरवाडी या ब्रांथला तुम्हाला ओपनिंग धमाकादार ऑफर मध्ये मिळेल फक्त सतराशे पन्नास रुपये हा आणि साडी बघा इथे आपण मेनिकोन नेसवलेली पण आहे एकदम चापून चोपून बसती साडी आणि या साडीचा कलर बघा हे सात ते आठ कलर असतात सगळं मेन मेन कलर आहे आणि जस्टी इंग्लिश कलर आहेत आपला आईस्क्रीम कलर डोळ्याला त्रास नाही होणार काय नाही एकदम छान सुंदर कलर आहे पटापटा घ्यायचा हा तर पुढचा पॅटर्न बघतोय आपण साटिन सिल्क ओरिजिनल साटिन सिल्क आपली मिल मधली साडी आहे तीन हजार सहाशे रुपयाची साडी आहे स्टॅच्यूला बघा आपण नेसवलेली साडी आहे चापून चोपून एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे ओरिजिनल बनारसी ही सिल्क आहे हे बघा पदराला गोंडा केलेला आहे एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे ऑल ओवर बोटी येणार आणि बॉर्डरमध्ये कोयरी आहे एकदम नाजूक सिंपल सोबत ही साडी बनवलेली आहे तीन हजार सहाशे रुपयाची साडी आहे पण आता ओपनिंग धमाकेदार ऑफर मध्ये हे साडी मिळणार आहे तुम्हाला फक्त बावीसशे पन्नास रुपयाला तर या साडीमध्ये बघा स्पेशल काय आहे हे बघा बुट्टी मध्ये पाहिजे तुम्हाला तर बुट्टी मध्ये एवढे कलर आहे जर तुम्हाला असं आपल्याला प्लेन आणि बॉर्डर पाहिजे हे पण आहे तीन हजार सहाशेची ची साडी बावीसशे पन्नास आणि प्लस याच्यावर तुम्हाला तीन टक्के कॅशबॅक पण आहे ते पण लक्षात राहू द्या ही साडीमध्ये बघा त्याच्यामध्ये दहा बारा कलर आहे आणि या बुट्टी स्टाईल मध्ये पाहिजे तर याच्यामध्ये पण दहा बारा कलर आहेत छत्तीसशे रुपयेची साडी फक्त बावीसशे पन्नास रुपये आता पुढची आहे बघा बांधणी बंदेजमधली साडी आहे ती सोळाशे नव्वद रुपयाची साडी आहे पण आपण ओपनिंग धमाकामध्ये देणार आहे फक्त आठशे नव्वद रुपये सोळाशे रुपयाची साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आठशे नव्वद ओपनिंग धमाकादार ऑफर हे बघ आणि प्लस या साडी बरोबर तुम्हाला तीन टक्के कॅशबॅक पण आहे प्रत्येक साडीवर तुम्हाला तीन टक्के कॅशबॅक भेटणार आहे आणि हे सोळाशे रुपयाची साडी तुम्हाला धमाकादार ऑफरमध्ये मिळते फक्त आठशे नव्वद रुपये त्याच्यामध्ये साडी तर आमचं लाडके तयार आम्हाला हेच उद्देश आहे की ही रजवाडी साडी जी आहे साडेसहा हजाराची तुम्हाला तेहतीसशे नव्वद रुपयेला भेटणार आहे ओपनिंग धमाका एक महिन्याचा ओफरमध्ये आणि प्लस तीन टक्का कॅशबॅक आणि ओपनिंगच्या दिवशी जर तुम्ही एकशे एक कस्टमरमध्ये एक आले आणि पाच हजाराची खरेदी केली तर पाच म्हणजे पाच ग्राम चांदी तुम्हाला एकदम फ्री भेटणार आहे तर या डबल धमाका ऑफरचा फायदा मिस करू नका प्लीज तर लवकर लवकर द्वारकादास श्यामकुमार कासरवाडी या ब्रांचला विजिट करा आणि या ऑफरचा फायदा घ्या ह्याच्यामध्ये कलर बघा कलर ची भरमार येत ही आपल्याकडे बघा दहा ती बारा कलर आहे हे बघा रेजवाडी साडी आपण मेन्युग ला पण आहे एकदम चापून चोपून साडी बसती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्याचा एकदम सुंदर साडी ब्लाउज ला पण बघा असं पूर्ण डिझाईन दिली आहे एकदम सुंदर ब्लाउज आहे साडेसहा हजाराची साडी फक्त तुम्हाला तेतीसशे नव्वद रुपये टाकतो ते बघा हे साऊथ इंडियन टिशू सिल्क आहे काही जण याला ओरगनचा पण म्हणतात पण हे ओरिजिनल टिशू आहे याची किंमत येत आहे साडेचार हजार ओरिजिनल बनारसी साऊथ इंडियन येते हे बघा त्याच्यावरती असं आरीवर्कचा तुम्हाला ब्लाऊज येणार आहे हे साडेचार हजारची साडी किंमत आहे पण आपण देणार आहे सध्या धमाकादार ओपनिंग मध्ये फक्त तेवीसशे नव्वद रुपये हे बघा हे तर ब्लाउज आहे ब्लाऊजला पूर्ण बघा हँडवर्क केलेलं आहे आणि ही ओरिजिनल टिश्यू आहे बघा पूर्ण गोल्डन लुक मध्ये साडी येणार प्लस त्याच्यामध्ये मीनाकारी बुट्टा आहे आणि या साडीची किंमत आहे बघा चार हजार पाचशे पण आपण देणार आहे तेवीसशे नव्वदला ला आणि प्रत्येक साडीवरती तुम्हाला आरी वरकचा ब्लाउज भेटल त्याच्यावरती चार हजार पाचशे रुपयाची साडी तुम्हाला फक्त तेवीसशे नव्वद आणि कलर ची भरमार आहे बघा डिझाईन आहे कलर आहे एकदम सुंदर कॉन्सेप्ट आहे पण रजवाडीचा पॅटर्न आहे एकदम सुंदर साडी बनवली आहे बघा आतमध्ये पूर्ण कश्मीरी वर्क कस असतो तसं फील येते या झरीची आपल्याला हे साडेसहा हजाराची साडी आहे पण आता सध्या ओपनिंग धमाकादार मध्ये देणार आहे ताई आपण बत्तीसशे नव्वद रुपये फक्त बत्तीसशे नव्वद आणि प्लस तीन टक्के कॅशबॅक धमाकादार ऑफरचा जर फायदा घ्यायचा आहे तर एकोणीस ऑक्टोंबरला विजिट करा दुकानाला एक महिन्यासाठी हा ऑफर चालू आहे साडेसहा हजाराची रजवाडी साडी तुम्हाला भेटणार आहे फक्त बत्तीसशे नव्वद आणि प्लस याचा ब्लाऊज बघा अतिशय सुंदर कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे कापड त्याचं एकदम सुंदर आहे चापून चोपून बसणारी साडी आहे सहा हजाराची साडी फक्त बत्तीसशे नव्वद रुपये हे बघा आणि असा कलर आहे आणि ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स येणार आहे तुम्हाला असं भरलेली नाही पाहिजे बुट्टीवाली पाहिजे याच ते पण अवेलेबल आहे आता पुढचा पॅटर्न बघतोय ताई बघा थ्री डी प्रिंटमध्ये आपण ह्याला बनवलंय वरक आता पहिला कसा हे साडी आहे ना फक्त ही थ्री डी फ्लोअर मध्ये साडी यायची आता आपण मिल मध्ये काय ह्याला थोडा कॉन्सेप्ट बदलून टाकलाय याच्यावरती बघा असं वर्क केलेलं आहे ही चौदाशे पंचवीस रुपयाची साडी येत आहे पण आता सध्या आपलं ओपनिंग धमाका ओबरमध्ये मिळणार तुम्हाला फक्त सातशे पन्नास रुपये चौदाशे पंचवीस रुपये ही थ्री डी वर्क साडी मिळणार आहे तुम्हाला सातशे पन्नास आणि याच्यामध्ये पाहिजे तेवढे तुम्हाला पीस मिळेल सध्या अवेलेबल आहेत आणि असं बघा बुट्टीवाला ब्लाउज आहे चौदाशे पंचवीस रुपये रेट आहे तीन टक्के कॅशबॅक आहे आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दुकानाची ओपनिंग आहे त्या दिवशी विजिट करायचं चौदाशे पंचवीस रुपये साडी सातशे पन्नास हां तर द्वारकादास श्याम कुमार कासरवाडी आपलं स्वागत आणि हे बघा ही साडी बघतोय याचं नाव आहे पोचंपली सिल्क या साडीची किंमत आहे सात हजार आठशे रुपये पण आपण धमाकादार मध्ये ठेवली आहे याला तीन हजार आठशे नव्वद रुपयेला आणि तर ते आपण सुरुवात करतोय बघा ओपनिंग धमाकादार मध्ये ठेवलेलं आहे आपण बघा जे कुर्त्या तुम्ही बघतायत हे बघा इकडे पण एकदम ब्रँडेड कुर्त्या लावल्या आहेत कुर्त्याची प्राइस आहे साडेतीनशे चारशे पाचशे असं मिक्स सेल आहे हे सगळं कुर्त्या आपण देणार आहेत एक हजाराला चार कुर्ती ओपनिंग धमाकामध्ये आणि बरोबर बघा तुम्ही अँकलनेट घ्या किंवा चुडीदार घ्या लायराचे लेगिंग्स तुम्हाला भेटल अकराशे रुपयाला चार लेगिन्स डायरेक्ट ब्रँडेड लायरा कंपनीचे लेगिन्स आहेत हजार अकराशे रुपयाला चार लेगिन्स आणि हजार रुपयाला चार कुर्ती तर हा धमाकादार ओपर जर तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर ओपनिंगच्या दिवशी या